श्रोते हो नमस्कार. मित्र मानवाचा हे पुस्तक आज मी तुमच्यापुढे ठेवते आहे. माझ्यासाठी हा एक अत्यंत आनंदाचा प्रसंग आहे. तुम्हालाही हे पुस्तक आवडेल असा माझा विश्वास आहे. 7 वर्षांची जेसिका तिच्या पुढच्या वाढदिवसाला म्हणे कुत्र्याचं एक पिल्लू घेणार आहे. ती सांगत होती मला, आजी नेक्स्ट इयरला मी जेव्हा ऑलमोस्ट 8 वर्षाची होईन ना, तेव्हा मी एक कुत्र्याचं पिल्लू घेणार आहे आणि त्याचं नाव काय ठेवणार आहे माहिती आहे? Sea shell. अरे वा जेसू, तुला आवडतो का कुत्रा? मी म्हटलं. तर लगेच तिची बहीण सानिया म्हणाली, मला मांजर आवडतं, मी मांजर पाळणार आहे. अरे बाप रे, एका घरात 2 पेट्स म्हणजे आईची नुसती तारांबळ होणार, मी गमतीनं म्हटलं. या दोघी अमेरिकेत, तर ऑस्ट्रेलियात त्यांची चुलत बहीण जोया. तिच्याकडे आधीच एक कुत्र्याचं पिल्लू आहे, कवुडल जातीचं. तिचं नाव आहे जोजो. अतिशय सुरेख. जोया एकुलती एक आहे. तिला घरातच एक मित्र, खेळण्याचं साधन आणि निरपेक्षपणे प्रेम करणारं कोणीतरी आहे. मलाही माझी आठवण झाली. मलाही कुत्रा प्रचंड आवडतो. खूप दिवसापासून माझ्या या आवडत्या प्राण्याबद्दल एक पुस्तक लिहायचा माझा विचार होता. कुत्रा आणि त्याचा मालक किंवा पालक, त्यांच्यामधलं नातं आणि या प्राण्याचा माणसाला होत असलेला उपयोग हा या पुस्तकाचा विषय असावा असं वाटत होतं. नातींमुळे माझ्या या बेताला पुस्ती मिळाली आणि सुरुवात झाली. कुत्रा हा प्राणी माणसाच्या सगळ्यात जवळचा. इंग्रजीमध्ये पेट असं ज्यांना संबोधलं जातं त्यापैकी एक. खास इंग्रजी फ्लेवर असलेला पेट हा शब्द आहे. मराठीतल्या पाळीव प्राणी या संबोधनापेक्षा अगदी निराळा, अधिक जवळीक साधणारा, म्हणून मी तोच शब्द वापरायचं ठरवलेलं आहे. माझ्या मते पेट म्हणून दुसरा नंबर लागेल मांजरीचा, कदाचित पहिलाही. त्यानंतर मग अनेक प्राणी, पक्षी. ऑस्ट्रेलियातले लोक तर पाल, कासव असे अनेक चित्रविचित्र प्राणी पाळतात. तिथे तर मी एक छोटं अजगर आणि पिटुकली मगरसुद्धा पाळलेली ऐकलेली आहे. कोणाला कोण पेट वाटेल काही सांगता येत नाही, पण मला वाटतं जो तुमच्या प्रेमाला प्रतिसाद देऊ शकतो त्याला पेट म्हणावं, आणि कुत्रा यामध्ये अव्वल आहे.
इमानदार आणि नेक तर घोडासुद्धा असतो म्हणतात. मला काही त्याविषयी माहिती नाही. शिवाय तो घरात आपल्याबरोबर राहत नाही ना. सर्वसाधारणपणे कुत्रा पाळला जातो म्हणून तो माझ्या अधिक माहितीचा आहे. लहानपणापासून कुत्र्याचं मला फार आकर्षण होतं. कुत्र्याच्या जवळ जायचं, त्याला कुरवाळायचं, हे सगळे उपद्व्याप मी करत असे. याच सवयीपायी मला पोटात 14 इंजेक्शनं घ्यावी लागली आहेत, ती सुद्धा मुंबईला हाफकिन्समध्ये जाऊन. काय सांगू, एवढं मोठं इंजेक्शन तेही पोटात घ्यायचं, रडू यायचं अगदी. तरीही माझं श्वान प्रेम काही कमी झालं नाही. साधारणपणे पाळीव प्राण्यांच्या बाबतीत, विशेषतः कुत्र्यांच्या बाबतीत माणसांचे 3 प्रकार पडतात. कुत्रे अतिशय आवडणारे, अजिबात न आवडणारे आणि कुत्र्याची भीती बाळगणारे. अहो, माझी एक मैत्रीण आहे, ती इतकी भीते, कोणाकडे कुत्रा आहे असं कळलं तर ती त्यांच्याकडे जायला स्पष्ट नकार देते. पुलं पाळीव प्राणीमध्ये श्वान पालकांचे असे अनेक गमतीदार किस्से सांगतात. काहीशी खिल्ली उडवतात. लीव माय पदर, लीव माय पदर, आठवत असेल ना? पण शेवटी तेही दुष्यंतच्या बाबतीत तशाच इतरांना खऱ्या न वाटणाऱ्या कहाण्या सांगू लागतात. पाळीव प्राणीमध्ये ऐकलंच आहे की आपण हे सगळं. अहो, कुत्रा हा प्राणी आहेच असा, प्रेमळ, निरपेक्ष आणि माणसाचा खरा दोस्त. ऐकणाऱ्यांना खुशाल खोट्या वाटू देत त्या कहाण्या, पण मालकांना त्या जाणवलेल्या असतात. मी स्वतः काही गोष्टी अनुभवल्या आहेत. हे पुस्तक म्हणजे मिक्स बॅग आहे. कुत्र्यांचे मालक किंवा पालक यांच्या काही मुलाखती, त्याचबरोबर कुत्र्यांसाठी किंवा कुत्र्यांबरोबर काम करणाऱ्या काही व्यक्ती, प्रोफेशनल्स. या मुलाखतींमधून खूप माहिती गोळा झाली. ज्यांच्याकडे कुत्रा आहे त्यांच्यासाठीही आणि ज्यांना नव्यानं कुत्रा घ्यायचा आहे त्यांच्यासाठीही अत्यंत उपयोगी. आवडेल तुम्हाला, तेव्हा एन्जॉय करा. धन्यवाद.